नमस्कार श्रोते हो, sahitya pandhari या कथाकथन चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासनं स्वागत. श्रोते हो, आजपासून तुम्ही ऐकणार आहात lakshmikamal gedam यांच्या लेखणीतनं साकारलेली कादंबरी त्या मध्यरात्रीनंतर. पण श्रोते हो, ही कादंबरी सुरू करण्यापूर्वी एक नम्र निवेदन. तुम्ही जर आत्ता चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा अजूनपर्यंत तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब झालेलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. ऐकूया श्रोते हो, lakshmikamal gedam लिखित त्या मध्यरात्रीनंतर भाग पहिला. मुकुंद आणि रमा सकाळी 7च्या एसटीनं नागपूरहून मोवाडला जाण्यासाठी निघाले होते. तसं पाहता अगदी पहाटेपासून आभाळ ढगाळलेलं होतं, अगदी काळंकुट्ट झालेलं होतं. सकाळपासूनच रिमझिम पाऊसही सुरू झाला होता. पण वाटेत सकाळी 10च्या सुमारास मात्र चौफेर पाऊस आणि तोही जोरात सुरू झालेला. त्या परिसरातल्या सगळ्या नद्यांना पूर आलेला. रमा मुकुंदला नागपूरहून मोवाडला जायचं होतं. वाटेत लागणाऱ्या नदी नाल्यांनाही पूर आलेला. सर्व नदी नाले ओढे दुथडी भरून वाहत होते. नव्हे, ओव्हरफ्लोसुद्धा झालेले होते. ते ओलांडून जाणं माणसाच्या आवाक्याबाहेरचं होतं. नदी नाल्याच्या अलीकडे पलीकडे जे जे कोणी अडकून पडले होते त्यापैकी कुणाचंही धैर्य, शक्ती, युक्ती इथे चालत नव्हती. पुरात अडकून पडलेल्यांना केवळ पूर उतरण्याची वाट बघावी लागणार होती. परंतु पूर उतरण्याचं काही चिन्ह दिसेना. आजूबाजूला चहा नाश्त्याचीही काहीच व्यवस्था नव्हती. अगदीच निर्जन ठिकाण. रस्त्याच्या दुतर्फा अगदी झाडं झुडपं आणि ओव्हरफ्लो होऊन रौद्ररूप धारण केलेला भयावह वाटणारा हा नाला. तशी काटोल मोवाड जाणाऱ्या आणि नागपूरला अमरावतीला येणाऱ्या गाड्यांची रीघ नाल्याच्या अलीकडे पलीकडे लागलेली. कंटाळून काही ST ड्रायव्हर्सनी आणि कंडक्टरनी प्रवाशांच्याच विचारानं कोंढाळी मार्गे गाड्या काढायचं ठरवलं. तसा हा मार्ग लांबचाच, म्हणजे हा मार्ग फारच लांब पल्ल्याचा होता. ज्यांच्याजवळ काही खाण्यापिण्याची व्यवस्था होती त्यांनी आपली भूक तिथेच शांत केली, परंतु काही प्रवाशांजवळ काहीच नव्हतं. त्यामुळे त्यांच्या पोटात कावळे कोकलत होते. दुपारी 1 वाजल्यापासनं त्या मार्गे गाड्या येणं बंद झालेलं होतं. बहुधा त्या दरम्यान नरखेड नागपूर मार्ग बंद आहे. त्यामुळे साहजिकच मध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या गावांचेही मार्ग बंदच, जसं मोवाड, बलोना वगैरे वगैरे.
मध्ये लागणारा नाला ओव्हरफ्लो झालाय ही बातमी जाहीर झाली असावी. परंतु दुपारी 3 वाजल्यानंतर पुन्हा त्यामार्गे येणाऱ्या गाड्यांची रांग दिसायला लागली. ते ऐन आषाढाचे दिवस, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीत नवपरिणितांचीच गर्दी जास्त दिसत होती. कारण आषाढ सणासाठी म्हणजे आषाढी पौर्णिमेसाठी माहेरी आलेल्या त्या तरुणी माहेरपण आटोपून सासरी परत जात असाव्यात. प्रत्येकीच्या अंगावर नवीन कपडे आणि तळहातावर लाल चुटूक मेहंदी रेखलेली दिसत होती. डोळ्यात काजळाची कोर रेखलेली दिसत होती. त्यांच्यापैकी कोणासोबत त्यांचे नवरे त्यांना खेटून बसले होते. ते मधुर मधुर कानगोष्टीत दंग होते. ते मध्येच गालातल्या गालात हसतही होते. नवथरपणाची झाक त्यांच्या वागण्या बोलण्यातून शेजाऱ्यांना बघ्यांना जाणवत होती. तर कोणासोबत वयस्कर पुरुष होते. बहुधा ते त्यांचे सासरे किंवा वडील असावेत. त्यांना त्यांच्या सासरी सुखरूप पोचवून देणं हा त्यांचा उद्देश असावा. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो आनंद होताच, पण या मुसळधार पावसामुळे सर्वच जण जरा चिंताक्रांत झाले होते. हे कृष्ण पक्षाचे दिवस, अंधारी रात, संध्याकाळपर्यंत पोरीले तिच्या घरी पोचून वापस गावाला येतो म्हणलं. सारे शेतीवाडीचे कामं खोळंबलेत. आपलं मजुरावर लक्ष नसलं तर मजूरही धड कामं करत नाहीत. पण माणूस इथं अडून पडलं. कास्तकाराले तर ह्या दिवसात घडीची फुरसत नसते. कसं करावं बाप्पा आता? स्वगत पुटपुटल्याप्रमाणे एक गृहस्थ बोलले. काय पोरीले आखाडीसाठी आणली होती वाटते? स्वगत पुटपुटणाऱ्याला शेजारच्या गृहस्थानं विचारलं. हो तर, पण मंदातच असं काही घडन असं वाटलं नव्हतं हो, असं सांगून त्या गृहस्थानं दीर्घ सुस्कारा सोडला. आम्ही बाप्पा पोरीले तिच्या घरी पोचवून वापस आलो. रमा मुकुंदा एकमुखानं बोलले. घरच्या ओढीनं निघालो खरं, दुपारपर्यंत घरी पोहोचू असं वाटलं होतं, म्हणून काही सिदोरी बिदोरी संग घेतले नाही. आता वाटते जरा आरामशीर निघालो असतो तर बरं झालं असतं. पोरगी म्हणेच तरी नाश्ता पाणी तरी करून जा. आता ना इकडे ना तिकडे मधातच फसलो. अन्नाले पाठ देणं बरं नाही म्हणते, ते काही खोटं नाही. रमा मुकुंदाला जरा रागानंच म्हणाली. आता मले काय सपन पडलं होतं का, का रस्त्यानं आपण असं अडून पडू म्हणून? वाटलं होतं इथं येळ घालवण्यापेक्षा आपलं गाव जवळ करावं. अगोदरच 2-3 दिवस तिकडेच गेलेत. घरी मथारी एकटीच आहे. अर्धा जीव महा इकडं आणि अर्धा जीव तिकडे होता. निर्री महाजीवाची घालमेल होत होती, ते तर तुला दिसतच नाही.
मुकुंदाही तणफण करायला लागला. उगाच त्यांचा वाद वाढू नये म्हणून मग रमा चुप्प बसली. तरीही त्यांच्या शेजारी बसलेले गृहस्थ मंदस्मित करत त्यांना समजावण्याच्या उद्देशानं म्हणाले, राजे हो, तुम्ही उपासी तपासी निघालेत, पण मी तर गरम गरम कांदे पोहे खाऊन निघालो. मग मी काहून इथंच अडकून पडलो? साऱ्या मनाच्या मनकथा राहतेत, सारं मन घडतं गोष्टी. जेव्हा ते घडाचं ते तर घडूनच जाते. हा, ते खरंच आहे म्हणा, असं म्हणत रमानेही दीर्घ सुस्कारा सोडला. तेव्हा पाठीमागून येणाऱ्या बसगाड्याच्या प्रवाशांनी मोवाड वाहून गेल्याची बातमी सांगितली. ती गोष्ट सांगणाऱ्यांनी सांगितली, पण ऐकणाऱ्यांच्या कानावर ती जणू आदळली. अहो, मोवाडेल अर्ध्या राती महापूर आला म्हणे, पूर मोवाड वाहून गेलं खरं. MP मधल्या खैरवायनी गावाजवळचं धरण फुटलं खरं. मुकुंदा आणि रमा मोवाडला पोहोचले तेव्हा सायंकाळचे 6 वाजलेले होते. वादळामुळे विजेच्या तारा तुटून पडल्या होत्या. सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलेलं, आभाळ ढगाळलेलं, विजांचा कडकडाट, लखलखाट, जणू काही त्यांचा थयथयाटच सुरू होता. धो धो पाऊस. गावात गल्ली बोळत जास्त, त्यामुळे कच्चे रस्ते, सर्वत्र चिखलच चिखल. तेथील गल्लीबोळीचं हे प्रथमदर्शनी चित्र. तसं पाऊसकाळाचं हे चित्र मोवाडवासियांना नवीन नव्हतं, तरीही आजचं चित्र काही वेगळंच होतं. जिकडे तिकडे निव्वळ गढूळ पाणीच पाणी दिसत होतं. नेहमीच्या सवयीमुळे बस ड्रायव्हरनं बस तर स्टँडच्या दिशेनं बरोबर आणली, पण आज स्टँडवर पूर्वीच्या कोणत्याही खुणा मात्र दिसत नव्हत्या. त्यामुळे हा भाग स्टँडचाच आहे का चुकून दुसरीकडे, म्हणजे एखाद्या माळरानात तर आलो नाही ना, हा प्रश्न प्रत्येक प्रवाशाला आणि ड्रायव्हर कंडक्टरला सुद्धा पडला होता. नक्कीच काहीतरी अघटित घडलंय. हे दुश्चिन्ह सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाहीये, हेही प्रत्येकाला कळून चुकलं होतं. संपूर्ण दिवस बसमध्ये कंटाळवाणा गेलाय म्हणून घरी जाऊन आराम करावा ही प्रत्येक उतारूची मनीषा होती. परंतु मुळापासून उखडून पडलेले मोठमोठे वृक्ष, विटा, सिमेंट कॉन्क्रीटचे ढीग, मातीचा गाळ, गाळात रुतून बसलेल्या अनेक वस्तू वगैरे वगैरे भयानक असं जीवाचा थरकाप करणारं दृश्य अस्पष्टसं दिसत होतं. कारण त्या सर्व गावकऱ्यांचं हे नेहमीचे पायाखालचे रस्ते, म्हणून जो तो आपापल्या घराच्या ओढीनं निघाला खरा, पण ऐकू येणाऱ्या बातम्या जीवाचे कान करत जो तो ऐकत होता, एक एक पाऊल उचलत होता. अख्खं मोवाड आणि आजूबाजूची 15-20 गावं वाहून गेली आहेत हेच खरं होतं. सर्वत्र उदास, भकास, रोडकं आणि रडकं वातावरण निर्माण झालेलं होतं.
29 जुलै, मध्यरात्रीचा आलेला पूर नव्हे, महापूरच. आज 30 जुलैची रात्र, तरीही पूर ओसरलेला नव्हता. लोकांचे जथ्थेच्या जथ्थे ठिकठिकाणी उभे होते. रमा मुकुंदही त्या गर्दीत सामील झाले होते. त्यांचं लक्ष गर्दीतल्या हरिरामकडे गेलं. तसा तो हरिरामच्या दिशेनं धावत गेला आणि त्याला काही विचारावं तर मुकुंदाच्या तोंडून शब्दच फुटेना. मग तो हमसून हमसून रडायला लागला. रमाची ही अवस्था मुकुंदापेक्षा वेगळी नव्हतीच. जरा वेळानं कसंबसं सावरत मुकुंदा हरिरामला म्हणाला, इथे हे काय झालं का हरिराम? असं चिन्ह कव्हाच पाहिलं नव्हतं का? हरिरामनं मुकुंदाच्या खांद्यावर आश्वासक हात ठेवून त्याला थोपटल्यासारखं केलं. मग तो मुकुंदाला म्हणाला, 250-300 वर्षात असा पाऊस झाला नाही म्हणते. माझ्या आयुष्यात एवढा मोठा पाऊस आणि एवढा मोठा पूर मी पहिल्यांदाच पाहतोय बाप्पा. तिकडं एमपीत कोणतं तरी धरण फुटलं म्हणते, त्याचंही पाणी ह्या पुरात मिसळलं खरं, म्हणून एवढा मोठा हा विध्वंस झाला म्हणते. पण ते एमपीच्या धरणाचं पाणी इकडं महाराष्ट्रात कसं का? मला तर काही कळलेच नाही मार्ग नाही बाप्पा. तिथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीनं विचारलं, अरे भाऊ, आपल्या वर्धा मायचा उगमच तिकडं एमपीतूनच हे म्हणते. बैतूल जिल्ह्यात मुलताईजवळ खैरवानी गावात सातपुडा पर्वतरांगातून ह्या वर्धा नदीचा उगम आहे म्हणते. तिकडेच का लय पाणी पडलं खरं, तिथूनच ह्या पाण्याचा ओघ आला म्हणते. आम्हालाही काही माहीत नव्हतं. रात्री उशिरा पहाटं पहाटं देवळातली घंटा जोर जोरात वाजत होती, तेव्हाच लोकाईच्या मनात धडकी भरली. काहीतरी आगटीत घडलं असं वाटलं. मग धीर करून लोक घराबाहेर आलेत आणि पाहते तर पुरानं कहर केलेला. गावात पाणी शिरून राहिलं. पळा पळा लवकर घरं खाली करा, जीव वाचवा जीव वाचवा असा गल्ली बोळातनं एकच गलका ऐकू येत होता. तोपर्यंत नदीकाठच्या घरातले लोक खाटा बाजासहित वाहून बी गेले होते. पाहता पाहता पाणी अख्ख्या मोवाडमध्ये आणि आजूबाजूच्या गावामध्ये शिरलंही होतं. जे जे जागे होते ते ते आपापला जीव घेऊन पळत सुटले. पण ते तरी पळून पळून कुठं पळणार होते आणि जाऊन जाऊन कुठं जाणार होते? जिकडे तिकडं तर पाणीच पाणी होतं. ज्याईचं घर उच्चीवर होतं तिथं काहीसा लोक आसरा घ्यायसाठी गेलेत, पण ते घरही पाण्याखाली आल्यामुळं खाली बसले आणि तिथंसा आसरा घेणारा इले मात्र जलसमाधी मिळाली. सिमेंट कॉन्क्रीटचे घरं पायव्या सकट जमीनदोस्त झालेत. वावरा शेतातले धुऱ्या बांधाऱ्यावरचे मोठमोठे झाडही मुळं सकट उकडून निघालेत आणि कुठच्या कुठं ते वाहत गेलेत.
ढोरं वासरं बाया माणसं तरणे ताठं पोरं पोरी घोडे गाढवं शेळ्या मेंढ्या कुत्रे कोंबड्या डुकरं मांजरं सारे सारे मरून पडले गा मुकुंदा. गावातल्या श्रीमंताच्या दरवाजापुढं उभे असणारे टरक मोटारी वाहत जाऊन कुठच्या कुठं चिखलात रुतून पडलेत. आजच्या हरेक पेपरात याची माहिती म्हणते गा मुकुंदा. दुःखी कष्टी अंतःकरणानं हरिराम सांगत होता. सांगता सांगता तो रडतही होता. आम्ही तर बाप्पा वाटतच अडकून पडलो होतो नाल्याले. आम्हाला कशी कळणार होती हे बातमी? आमच्याजवळ काय पेपर होता का रेडू का TV? आणि आपलं पडलं हे खेड्यापाड्याचं काम. एवढ्या सकाळी 7च्या गाडीवर कोण एवढं अंगोनीनं पेपर विकत घेते का हरिराम? एक मात्र खरं, सार्वजनिक वाचनालयात दररोज मी, इसीनाथ भीम्या आम्ही तिघही संग मंग जाऊन पेपर वाचत होतो. पण आता तर ते लायब्ररी गेली भाऊन. हा थोडंसं उसराच्या गाडीनं आलो असतो तर नागपुरातच आम्हाला पुराची बातमी कळली असती. तरी उडत उडत पाठीमागून आलेल्या गाड्यातल्या लोकांकडून कळलं होतं. पण सारंच उद्ध्वस्त झालं. धरणी हादरली. धरणीवरचे सारे रहिवासी हादरलेत. इतके गावं पाण्याखाली गेलेत. असा विध्वंस झाला असन असं नव्हतं वाटलं. धरण फुटलं, मोवाड व्हायलं अशी जोरदार चर्चा ऐकू येत होती. आपल्या गावात एक बरं आहे, गावावर काही संकट आलं का गावादेवीच्या देवळातली घंटा वाजवतेत, त्यामुळं अख्खा गावाला तो इशारा समजते आणि लोक कानोसा घेते आणि सावधी होते. हो ग मुकुंदा, हे खरं आहे. पण आता आपलं गावही खूपच वाढलं का. तिकडं दूरवर घंटीचा आवाज ऐकू येत नाही. पहिले जरा गावाचा पसारा आटोक्यात होता तेव्हा पुऱ्या मोवाडात घंटीचा आवाज ऐकू येत होता. पण काही का असाना, घंटीचा आवाज ऐकून तोंडातोंडी गावभर बातमी पोचायला येळ लागत नाही. किती का काळापासून हे घंटीची प्रथा अजूनही इथंसा सुरूच आहे. पाहता पाहता गर्दीतले लोकही मुकुंदाच्या चर्चेत सहभागी झाले होते. सर्वांचे चेहरे भकास, उदास, रडवेले दिसत होते. आता आमच्या म्हातारीचा शोध कुठं घ्यायचा का शिवा? मुकुंदानं रडत विचारलं. अरे आता तिचा काय शोध लागणार आहे? तू घरच ठिकाणावर नाही, याचाच अर्थ म्हातारी ही गेली. तिचं मढ कुठं रुतून बसलं असन. सापडलं तर सापडूनही जाईन, नाही तर. पण तुम्ही तिला एकटीला सोडून कुठीसा गेले होते?
आम्ही गीताले नागपुराले तिच्या घरी पोचवाले गेलो होतो. पोरीले 7व्या महिन्याच्या चोळी बांगडीसाठी आणलं होतं, थवापासून ते हितच होती. पहिलट करीन म्हणून बाळतपण आपल्याकडं करायचं होतं. तिचं लेकरूही आता 3 महिन्याचं झालं म्हणून जावाय आता घाई करत होते. गीताले घेऊन या, खाण्यापिण्याचे माये वांदे होते असं जावाई म्हणत होते. आता जावयाचा शब्द खाली जाऊ नये म्हणून आम्ही तिले पोचून दिलं. म्हटलं लहान लेकरू, लेकाचा सिसा फासा त्याचा त्याच्या घरी बारा. तिथं गेल्यावर तिचं सगळं निरोपिरो करून घ्यायसाठी म्हणून रमालाही नेलं होतं. आणि लेकराले झोका मोका देईन, गीताले कामात मदत होईन, नाही तर लेकरावर लक्ष तरी ठेवन म्हणून मुरलीलेही संघ नेलं होतं. आता त्यालाही 4-8 दिवसासाठी तिथंच ठेवून आलोय. गीता हे बाळातीन बाई, ते तिचं 3 महिन्याचं लेकरू, तिचं सर्व सामाईन सुमाईन, हे पावसा पाण्याचे दिवस, माग्या मोलाचं गाडी भाडं, या सगळ्या गोष्टीचा विचार करता म्हातारीला कसं न्यावं म्हणून तिले घरी ठेवलं होतं. आणि तसंही तिचे हातपाय काही थकले नाही ते अजून. ते एकटीच घरी आहे बाप्पा. बाप्पा कसं होईन असा काही कोणाच्या जीवाले घोर नव्हता, पण हे अचानक असं आसमानी संकट कोसळलं. वय का मुकुंदा, लय लय वाईट झालं बाप्पा. पण एक बरं केलं का कोण्याही मिसानं तुम्ही मुरलीला संघ घेऊन गेले होते. वंशाचा दिवा वाचला. म्हातारी काय पिकलं पान होतं ते कवाही गळायचंच, उद्या गळाचं ते आज गळलं इतकंच. असं नका बोलू भाऊजी, माई म्हातारी लय कामाची होती. कामात तरण्यात आठाईले मागे टाकत होती बाप्पा. रमानं डोळे पुसत सांगितलं. पण आता घडली गोष्ट का माझ्या शुभ बोलण्यानं टाळणार थोडीचे. घडलं ते घडून गेलं. गावात जेवढ्या माहेरवासिनी आल्या होत्या त्या समद्या वाहून गेल्या बरं. त्याईले घ्यायले आलेले परिपाहुणे, इवाई जावाई तेही या पुराचा घास ठरले बिचारे. लयच वाईट झालं. गावच्या सुनवायऱ्या मात्र पाहिल्या आखाडीसाठी माहेरी गेल्या होत्या म्हणून त्या वाचल्या बिचाऱ्या. पर हिथं ज्याईचे नवरे होते ते मात्र गेले. भिश्याचा वसंत आणि भोयराचा नारायण बायकोला घ्यायसाठी गेले होते आपापल्या सासूरवाडीले, म्हणून ते वाचले. मात्र इसीनाथ वाड्याचं मोठं पोरग गेलं भाऊन. त्याची बायको आखाडीला गेली होती म्हणून ते वाचली.
शिवा त्याच्या शेजारी घडलेली एक एक गोष्ट त्याला आठवेल त्याप्रमाणे सांगत होता. कृष्णा पाटील आमच्या डोळ्या देखत वाहत गेला. तो आमच्याच बरोबर घरातनं बाहेर पडला होता, पण पुण्यांदी आपली तिजोरीतली ठेवरेव घ्यायसाठी घरात गेला. कमरीच्या किल्लीनं तिजोरी उघडली, डोसक्यावरच्या पटक्यात तो समदा माल बांधला आणि ते गाठोडं पोटासीन धरून येता येता पुरानं त्याचा घास घेतला. कोणाकोणाचे किस्से सांगू आणि किती किती सांगू. खुट्याले बांधलेले ढोरं विचारू नको आणि दुभते जनावरं विचारू नको. पशुपक्ष्याचा, ढोरा वासराचा आणि बाई माणसाचा तर असा खच पडलाय खच. जिथं तिथं जागोजागी गाळात मडे रुतून बसलेत. कोणी पुर्रे गाळाखाली गाडले गेलेत, कोणी कोणी अर्धे आधी काडवे तिडवे गाळात रुतलेत. कोणाचे हात वर दिसते तर कोणाचा जरासा पाय दिसते. कोणी मोडून पडलेल्या इलेक्ट्रिकच्या ताराईला अटकलेत. बाई माणसाईच्या अंगावचे कपडे म्हणजे साड्या, धोत्र, लुगडे पाण्याच्या प्रवाहानं सुटून कुठच्या कुठं झाडा झुडपाले, सिंधीच्या बोंद्याले, फंट्याले अडकलेत. आता कोणता कपडा कोणाचा आहे ते तो ओळखू बी शकत नाही. समजा आकांत आकांत झाला. शिवा उसासून बोलत होता. बोलताना मध्येच ओले डोळे अंगाच्या शर्टानं कोरडे करत होता. थांबून थांबून पुन्हा सांगत होता. नजर पोचेल तिथवर दिसेल ते दृश्य कॉमेंट्री केल्याप्रमाणे त्याला आठवेल ते ते आणि त्याबद्दलच तो भरभरून बोलत होता. पण का गा शिवा, हे मढे अजून कोणच कसे उचलले नाहीत? मुकुंदानं मध्येच विचारलं. कोण उचलणार रे आणि कवा उचलणार? मुख्य म्हणजे कसे उचलणार, तूच सांग ना. पुराचं थैमान अजून सुरूच आहे. आभाळातून पाऊसही ढगफुटी झाल्यासारखा पडून राहिला ना बाप्पा. थोडंही थांबाचं नाव घेत नाही. जो थो आपला जीव वाचवायच्या फिकरत आहे. व्हायलं ते तर गेलं, पण जे जित्ते त्याच्या डोसक्यावर छत तरी आहे का? मेलेले पाण्यात जीव गेला म्हणून फुगले, पण जिथे असलेले तरी कुठं धडधाकट आहेत? तेही तर पाण्यात भिजून गारठून गेले ना. लेकरू एकीकडं आणि माय दुसरीकडं आणि बाप तिसरीकडं, असं सारं चिन्ह आहे. सध्या अन्न पाण्याशिवाय जो थो तडपडून राहिला. किती वाईट आणि बाका प्रसंग आला तरी पोटाची भूक थांबते काय? खरंच शिवा भाऊजी, आम्ही सकाळचे नागपूरून निघालो होतो. प्यायचं पाणी आम्ही संग घेतलं नाही, भूकच तर जाऊ दे. पण तहानीनं जीव असा कासावीस झाला आता. हिथं जिकडं तिकडं पाणीच पाणी दिसते, पण प्यायच्या पाण्याचा थेंब नाही कुठं. किती केळ असं एका जागी पाण्याशिवाय राहा लागतं कोण जाणे बाप्पा. इथं कुटीसा निजाची तर सोय नाही, पण बसाची बी सोय नाहीच.
रमाही मोठ्या कष्टानं आखोदेखा हाल सांगायला लागले. कमालीची व्याकुळता तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. रमा वहिनी कुठं बसतं दिसत नाही, जागोजागी लोक गर्दी करून उभेत. आता निदान उभं तरी राहता येते. दुपारवरीत असं उभं राहायची सोय नाही ती. शाळा, पोलीस स्टेशन, बस स्टँड, देवळं सारं सारं तर भुईसपाट झालं बाप्पा. कोणतं कोणत्या ठिकाणी होतं ते त्याचं नामोनिशानही राहिलं नाही. काल राती तर कोणालाच काही सुचत नव्हतं. तशाही स्थितीत उंचावरल्या घरावर, खंडेलवालाच्या माडीवर, कोस्ट्याईच्या माडीवर अशा प्रकारे कोण कुठं कोण कुठं आसरा घेतला होता. जिथे ज्याले जागा मिळण तिथं तिथं लोक बसत होते बिचारे. काही लोक तर मोठमोठ्या झाडाईवर जाऊन बसलेत. काही जण आसरा शोधता शोधता वाहून गेलेत आणि ज्याईच्या आयुष्याची दोरी लंबी होती ते वाचलेत. हे दुश्चिन्ह बघण्यासाठी नाही का कोण कोण जिततेत त्याईची अजून भेटगाठ नाही आणि कोण कोण गेले त्याईची अजून ओळख पटायची आहे. आतापर्यंत सरकारी यंत्रणा आलीच नव्हती. आत्ता आत्ता कुठे तुमच्याच मागं पुढं पोलीसही आल्यात आणि त्याईच्या नियमाप्रमाणे हळूहळू कामं होतीन कासवाच्या गतीनं. मध्येच आलेल्या दत्तू माकड्यानं शिवाच्या बोलण्याला दुजोरा दिला. भोगा दत्तू, आम्ही गाडीबरोबर लाल पिवळ्या दिव्याच्या काही गाड्या अडकून पडल्या होत्या. इथंच येण्यासाठी निघाले असतील ते अधिकारी. काहीतरी महत्वाचं आठवल्यासारखं करून मुकुंदानं सांगितलं. आता पोलीसही आलेत, SP कलेक्टरही आलेत आणि आता तर काय काय सामाजिक संस्थाही मदतीला आल्या. आल्या आल्याच त्याईनं आपल्यासारख्या पूरग्रस्तांची राहण्याची व्यवस्था नरखेड बेलोन्याला केली म्हणून सांगितलं. नरखेड बेलोन्याच्या सर्व शाळा, नरखेडचं कॉलेज हे आपल्यासारख्या निवाऱ्या घ्यायला खुलं केलंय म्हणे. आपली सगळ्यांची राहायची सोय पूर परिस्थिती निवळेपर्यंत कॉलेजातच केली खरं. शाळा कॉलेजला तोपर्यंत सुट्टी जाहीर केली खरं. दिसन त्या पूरग्रस्ताले गाडीत घालून ते नरखेड बेलोन्याला नेऊन राहिले. मी तुम्हाला बलावासाठी चालू इथं, तिथंच आपल्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली म्हणते. घाईघाईनं आलेल्या रामानं सांगितलं. चला चला आपणही जाऊ. एक सुरानं म्हणत सर्वजण ठिकठिकाणी उभ्या असलेल्या जीप गाड्या, ट्रक, मेटॅडॉरकडे रवाना झालेत. जागा मिळेल तिथे तिथे काही लोक बसताना दिसत होते. रमा, मुकुंदा वगैरे सुद्धा घाईघाईनं पावलं उचलत होते. अरे अख्खा देश उलटून गेला आणि आता त्या हिला जाग आली का गा? मदत करायची उपरती आता झाली? अशाही स्थितीत भीम्या लोखंडे संतापून बोलला.
भीम्या, अरे जिकडं तिकडं पुराचं थैमान दिसून राहिलं ना, मग ते मदत करणारे तरी कोणत्या रस्त्याने हिथं येणार होते? चौबाजूचे रस्ते बंद होते. आम्हीच तर नाल्याले अडकून पडलो होतो. याही सरकारी गाड्यापैकी कितीकच गाड्या आमच्याबरोबर अडून होत्या. आमच्या एसटीच्या मागं लंबी लाईन लावून उभ्या होत्या. मोवाडली जाण्यासाठी आल्यात या गाड्या असं काही बाई आमच्या कानावर आलंही होतं, पण आम्ही आमच्या फिकरीत होतो. एवढं काही इथंसा भीषण वातावरण असन असं आम्हालाही तेव्हा वाटलं नव्हतं. आमच्यासारखे हेही कुठं जाणारे असतील अशी आमची समजूत. तेव्हा कुठं माहिती होतं का हे मोवाडलाच येणार आहेत, आडल्या नडलाईला मदत करणार आहेत हे, असं आम्हाला तरी माहिती होतं का? नव्हतंच ना. नाही तर तेव्हाच आम्ही त्या हिच्याकडनं पुरी माहिती घेतली असती. मुकुंदाने मध्येच भीम्या लोखंडेला समज दिली. अहो, पाण्यानं भिजाच्या धाकानं आपण तरी कुठं जास्त वेळ गाडी बाहेर उभं होतो? आपण इथं गाडीतच बसून होतो ना. आणि त्या गाड्या कोसभर लंबी लाईन लावून उभ्या होत्या, तिथवर पायी जाऊन त्याला विचारणार होतो काय आपण? तरी महामनात विचार आलाच होता का मोवाडले इतके लोक आणि इतक्या गाड्या कायले येतेत म्हणून. आता कुठे हे दुच्चिन्ह पाहिल्यावर समध्या गोष्टीची उकलून राहिली. चालता चालता रमानही आपल्या मनातली घालमेल बोलून दाखवली. एव्हाना बोलत चालत हा स्त्री पुरुषांचा जमाव मदतकार्यासाठी उभ्या असलेल्या गाड्यांपर्यंत पोहोचला होता आणि आता जागा मिळेल तिथे तिथे तो जमाव बसला होता, बसतच होता. गाड्यांची ये जा सुरू होती. गरजू स्त्री पुरुषांना त्यात बसवून नेत होती. सर्वत्र माणुसकीचाच गहीवर दाटला होता, माणुसकीचाच पाझर पाझरत होता. सर्वजण एकमेकांना सहकार्याचा हात देत होते. श्रोते हो, lakshmikamal gedam लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा हा होता पहिला भाग. दुसरा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari kathakathan चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार श्रोते हो.